आज दिनांक अकरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी साडेबारा ते तेरा पंधरा वाजण्याच्या दरम्यान महामार्ग पोलीस केंद्र कवठेमहाकाळ हद्दीतील मोहनराव शिंदे सहकारी साखर कारखाना, मोहननगर आरग, जिल्हा सांगली येथे आम्ही पोलीस उपनिरीक्षक बाजीराव वाघमोडे तसेच स्टाफसह जाऊन कारखान्याचे कार्यकारी संचालक, ऊस वाहतूक अधिकारी, सेक्रेटरी यांच्या उपस्थितीत आम्ही व तेथील स्टाफला तसेच ऊस वाहतूक करणारे ट्रॅक्टर, बैलगाडी व ट्रक चालक यांना एकत्र करून वाहतूक नियमांचे पालन करण्याबाबत तसेच पालन न केल्यास होणाऱ्या कायदेशीर कारवाईचे परिणाम, त्यामध्ये सर्व ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनांना रिफ्लेक्टर, रेडियम, टे taillight, indicator, brake light व पार्किंग लाईट लावून घेण्याबाबत व न लावल्यास होणाऱ्या परिणामाची माहिती, दुचाकी, चारचाकी वाहन चालवताना वाहतूक नियमांचे पालन करण्याबाबत तसेच अपघात झाल्यास एक हजार तेहतीस, एकशे बारा, एकशे आठला नंबरला फोन करण्याबाबत माहिती देऊन आम्ही व मिरज ग्रामीण पोलीस ठाणे तसेच वाहतूक शाखा मिरज शहर असा संयुक्त कार्यक्रम घेऊन प्रबोधन करून जनजागृती करण्यात आली. त्यानंतर ट्रॅक्टर, ट्रॉली, ट्रक व बैलगाडी चालक यांना रिफ्लेक्टर पट्ट्या वाटप करण्यात आल्या आहेत.